आरोग्य विभागाच्या विशेष पथकानं गर्भलिंग निदान करताना रंगेहात पकडलं, सोनोग्राफी मशीन्स केल्या सील. बुलढाणा जिल्हा विशेष प्रतिनिधी अनिल भगत यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार बुलढाणा जिल्हा शल्यचिकित्सक भागवत भुसारी यांच्या आदेशान्वये एका पथकानं जिल्ह्यात तीन ठिकाणी पी सी एन डी टीच्या कायद्यान्वये कारवाई केली आहे. त्यामध्ये नांदुरा, मेहकर, रिसोड या ठिकाणी रेड करत दोष आढळल्यानं सोनोग्राफी सील केल्या. तसेच काल एका महिलेचा पाठलाग करत वाशिमच्या रिसोड येथील शिव मूळव्याध हॉस्पिटल आणि प्रसूतीगृह केंद्रावर अवैधरित्या गर्भपात केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे गर्भलिंग चाचणी केल्यानंतर रिसोड येथे गर्भपात होत असल्याची माहिती आरोग्य पथकांना मिळाली होती. त्यानंतर बुलढाणा, वाशिम आणि रिसोड येथील संयुक्त कारवाई दरम्यान गर्भपातासाठी वापरल्या जाणारी औषधं आणि साहित्य जप्त करण्यात आली आहेत. घटनास्थळी डॉक्टर अमोल भोपाळे उपस्थित असल्यानं त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्हा शल्यचिकित्सक यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रकरणाचा तपास सुरू असून मोठं रॅकेट उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रकरणात अधिक आरोपी असण्याची शक्यता असून तपास सुरू आहे.
अत्यंत महत्त्वाची कारवाई आपल्या विभागाकडून काल केल्या गेलेली आहे आणि यानंतर कुठल्याही व्यक्तीने असं करू नये असं मी आवाहन करतो. जे डॉक्टर्स असतील किंवा डॉक्टर व्यतिरिक्त काही एक बोगस डॉक्टर्स ज्यांना म्हणू, तर असे पण काही या यामध्ये जे गर्भलिंग तपासणी आणि त्यानंतर त्या पुढील गर्भपात करण्याच्या या याला आपण चांगलं काम तर म्हणणार नाही, जे कुकर्म आहे अशा पद्धतीनंच हे बंद झालं पाहिजे असं आपल्याला वाटतं. आणि त्यानुसार सर्वच या स्कॅमसोबत रिलेटेड सर्वांनी असं करू नये असं मी सर्वांना आवाहन करतो आणि ताकीदसुद्धा देतो. जर आपल्याला अशा पद्धतीनं लीड मिळाला तर आपण निश्चित कारवाई करणार याची सत्या शी निगडीत असलेल्या लोकांनी नोंद घ्यावी.